हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mom and me. तर Ganpati bappa बसलेले आहेत आणि सगळीकडे मस्तपैकी छान छान असं डेकोरेशन आहे. Ganpati बाप्पाची छान अशी आरास आहे. तर प्रत्येकालाच असं वाटतं की आपण Ganpati बघायला जावं आणि सगळं मस्तपैकी डेकोरेशन बघावं म्हणून. पण आता एवढा पाऊस होता तर जास्त म्हणजे सुरुवातीचे 4-5 दिवस कोणीही Ganpati bappa बघायला गेले नाही, म्हणजे आरास बघितली नाही कोणी. पण जेव्हा 2 दिवस पाऊस उघडला तर बापरे, एवढी अफाट अशी गर्दी झाली Ganpati बाप्पाच्या दर्शनासाठी की बस, म्हणजे प्रत्येक ठिकाणी भरपूर अशी रांग होती. जवळजवळ एक एक दीड दीड तासाची रांग होती. पण काही काही ठिकाणी अगदी मोकळं होतं, कारण पटकन जा आणि पटकन निघा असंही होतं. आणि जिथे रांग होती ना तर एवढी उत्सुकता असते, इथे रांग आहे म्हणजे इथे नेमकी काय आरस असेल, खूप छान असेल. आणि 1-1.5 तास न राहूनही तिथे उभं राहून मस्त दर्शन घेणं खरंच खूप मस्त वाटतं. आणि हेच दिवस असतात फक्त Ganpati बाप्पाचे 9-10 दिवस. आणि हे 10 दिवसानंतर मग परत अरे बापरे, Ganpati bappa उठल्यानंतर अरे, आणि नंतर मग उत्सुकता असते नवरात्रीची. तर आम्हीसुद्धा असे Ganpati bappa बघायला गेलो, भरपूर गर्दी होती आणि पावसामुळे बऱ्याच ठिकाणी चिखलही होता. पण तरी उत्सुकता बाप्पाचं दर्शन घेण्याची आणि छान अशी वेगवेगळी अशी खूप सुंदर अशी आरास आहे ती बघण्याची. तर काही ठिकाणी नाटकही होतं, काही ठिकाणी खूप सुंदर असे डेकोरेशन होतं. तर बऱ्याच ठिकाणी सत्यनारायणही झालेला होता, बऱ्याच ठिकाणी प्रसादही मिळाला सत्यनारायणाचा. आणि खूप सुंदर सुंदर असे Ganpati बाप्पाच्या आरास आहेत. खरंच प्रत्येक मंडळ भरपूर अशी मेहनत घेत असतं Ganpati बाप्पाच्या आरासची. आणि प्रत्येक मंडळाला वाटतं की आमचं खूप सुंदर असा आरास असावी आणि प्रत्येकाने आमच्या या Ganpati बाप्पाचं कौतुक करावं असं. तर खरंच सगळ्या ठिकाणी खूप सुंदर अशी आरास आहे. आणि मी अर्थातच तुमच्याबरोबर सगळे व्हिडिओ शेअर करतच असते. तर त्याच्यामुळे सुद्धा मी आज Ganpati बाप्पाचे जवळजवळ 4-5 ठिकाणचे आरासचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. आधी पण केला मी व्हिडिओ, तर खूप सुंदर असा आहे Ganpati bappa प्रसाद देतानाचा. तर खूप सुंदर असे आरास आहे प्रत्येक ठिकाणी विठ्ठलाची. आता इथेच बघा खूप सुंदर असं विठ्ठलाचं आहे आरास. आणि त्या विठ्ठलाच्या जे आहेत ना तर आजूबाजूला वारकरी आहेत आणि खूप सुंदर असं आहे आरास. आणि प्रत्येक ठिकाणी Ganpati बाप्पाचं जे सजावट आहे ना म्हणजे मूर्तीची, तर खूप सुंदर असं वर्क आहे, खूप सुंदर असं धोतर आहे आणि खूप मस्त असं प्रसन्न अशा Ganpati बाप्पाच्या मूर्त्या आहेत आणि खूप सुंदर असं वाटतं. खरंच अगदी मन प्रसन्न होऊन जातं हे सगळं बघितल्यावर. जवळजवळ 3-4 तास आपल्याला लागतात हे सगळं बघण्यासाठी. पण घरी आल्यावरही मनामध्ये आनंद असा असतो की आपण छान असं डेकोरेशन बघून आलो, आरास बघून आलो, मन अगदी प्रसन्न करतं, म्हणजे थकवा निघून जातो. आणि कितीही थकलो तरी पण असं बघावंसंच वाटतं. बऱ्याच ठिकाणी 1-1 तास थांबून आम्ही दर्शन घेतलं, पण ती जी ओढ असते ना आरास बघण्याची, तर ती खरंच खूप अप्रतिम अशी असते. खूप सुंदर असं सगळीकडे छान असं डेकोरेशन आहे. तर तुमच्याकडे पण असेलच, तुम्ही सुद्धा बघितले की नाही Ganpati bappa, नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि हे बघा अगदी सुंदर असं प्रत्येकजण काही कुंड्या वगैरे ठेवून सजावट करत होते. तर बघा किती अशी रांग आहे, भरपूर अशी गर्दी आहे. तसं तर मी गर्दीचा जास्त व्हिडिओ घेतला नाही, कारण मला तुमच्याबरोबर शेअर करायचे होते सगळ्या अशा फक्त आरास, त्याच्यामुळे गर्दीचा व्हिडिओ न टाकता, व्हिडिओ जास्त न वाढवता तुमच्याबरोबर मी फक्त शेअर केली आहे की कुठे किती छान असं डेकोरेशन आहे ते. तर कसं वाटलं तुम्हाला डेकोरेशन मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा बरं का. तर हे बघा, हे किती सुंदर असं विठ्ठलाचा आहे हे देखावा. तर खरंच खूप मन प्रसन्न होऊन गेलं. आणि ह्या सगळ्या ज्या मूर्त्या आहेत ना, तर त्या सगळ्या हलताय आणि विठ्ठलाचे सुद्धा मानेला बघा तुम्हाला दिसेलच किती सुंदर असं इकडे तिकडे बघताय विठ्ठल. आणि खूप सुंदर असा देखावा आहे, खूपच मोठा आहे. तर तसं व्हिडिओमध्ये ते समजत नाही की किती मोठा असेल म्हणून. तर भरपूर असे खूप सुंदर सुंदर असे डेकोरेशन आहेत Ganpati बाप्पाचे. खरंच मन अगदी प्रसन्न झालं. Ganpati bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.